साठी मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे बघा. तर लाडक्या बहिणींना बघा, जो तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे तो आता मोठी अपडेट समोर आली. तुम्हाला हप्ता कधी मिळणार आहे काय, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंचवीस फेब्रुवारीला येऊ शकतो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, संपूर्ण जी लेटेस्ट अपडेट आहे ते आपण देणार आहोत. तर बघा, ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, तुम्हाला पंधराशे तीन हजार पेड झालेले आहेत. तर इथं बघू शकता चोवीस नऊला पण तुम्हाला क्रेडिट आहेत पंधराशे, चोवीस आठला तुम्हाला क्रेडिट आहेत तीन हजार. अशा प्र प्रकारे तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत लाडक्या बहिणींचे. तर आता फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका ताईंनो, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. बघा पुढे, तर ॲप्लिकेशन ट्रान्सॅक्शन इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन इथं होऊ शकते. तर ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये, ठीक आहे, तर इथं पंचवीस एक दोन हजार चोवीस क्रेडिटेड बाय इथं बघू शकता पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, दहा हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला ती तारीख पण मी सांगणार आहे. बघा, तर या योजनेत बघा महिन्याला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत असतात. तर लाडक्या बहिणींना या योजनेत आता एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारने केलेलं आहे आणि दरम्यान हे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि लाडक्या बहीण योजनेतून जवळपास पाच लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत. बघा किती, पाच लाख. त्या महिलांना आतापासून पैसे मिळणार नाहीत. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तर फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधीपासून मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे की तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार का एकवीसशे रुपये जमा होणार. आता मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारी तुमचा महिन्याचा हप्त्याची महिला आतुरतेने वाट बघत आहेत, मात्र फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आली नाही. परंतु या महिन्याला बघा पंचवीस प फेब्रुवारीपर्यंत, किती पंचवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येऊ शकतो. मागील तीन महिन्यांपासून हा शेवटचा आठवडा म्हणजे शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येत आहेत बघा. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्व माता बहिणी खुश झाल्या आहेत, कारण त्यांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी, सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघा पुढे फेब्रुवारी महिन्याचा जो अठ्ठावीस दिवसाचा हप्ता आहे, त्यामुळे अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लक्षात घेतला महिना संपण्याआधी चार ते पाच दिवस हे पैसे दिले जाऊ शकतात. त्यामुळे परंतु हा जो हप्ता आहे तो कोणत्या तारखेला येणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही बघा. अखेरपर्यंत या महिलांना पैसे जमा होणार का, तो हप्ता कधी मिळणार आहेत, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण कोणाला बघा पंधराशे येण्याची शक्यता आहे, तर कोणी म्हणत आहे की एकवीसशे येणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे, काय खरं आहे काय खोटं आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघ. लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. बघा बालविकास जे मंत्री आहेत तर आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की पात्र लाभार्थी महिलांना योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध आहे. बघा ज्या महिला पात्र आहेत, लाभार्थी आहेत, तर त्यांना आम्ही पैसे देणार आहोत. कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे आता मुंबई दिनांक कल्याणकारी राज्याच्या संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणार आहोत असल्याची माहिती महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे बघा. तसेच पात्र महिलांना या योजनेसाठी निधी देण्यास शासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे बघा. ज्या पात्र महिला आहेत, ताई आहेत, बहिणी आहेत, सर्वांना आम्ही हा निधी वितरित करणार आहेत बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा. तर तुम्हाला एकवीसशे एकवीसशे येणार की पंधराशे येणार, तर संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांना आम्ही पैसे देणार आहोत, आम्ही कटिबद्ध आहोत असे लाभार्थी मॅडम जे आहेत आदिती तटकरे मॅडम त्यांनी माहिती दिलेली आहे बघा. तर ज्या अपात्र महिला आहेत, ज्या अपात्र आहेत तर अपात्र महिलांनासुद्धा आम्ही देणार आहोत बघा. तर असेच आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. या योजनेत निधी देण्यास शासन कटिबद्ध आहे. पात्र महिलांना या योजनेचा लाभ निधी देण्यास अपात्र महिलांना पण आम्ही देणार आहोत अशी माहिती त्यांनी दिलेली आहे बघा, सन्मान निधी. परंतु बघा ज्या महिला पात्र असतील त्यांना आणि अपात्र महिलांना का नाही, हा पण विषय आहे की पात्र महिलांना सुद्धा मिळू शकतात, अपात्र महिलांना. आणि पुढे बघा तुम्ही की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे बघा महिलांच्या खा अर्जांची पडताळणी कशी होणार बघा.
तर अर्जांची पडताळणी जी आहे ती बघा, एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक व्यक्ती लाभ घेत आहेत की नाही याची तपासणी केली जाणार आहे आणि बनावट कागदपत्रांद्वारे कोण लाभ घेतला याची पडताळणी केली जाणार आहे. बघा, बनावट जे तुमचे कागदपत्र आहेत त्याची लाभार्थी कोण घेणार आहे आणि कोण हे करणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, अतिशय चांगली माहिती आहे, अतिशय जबरदस्त अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आले. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा, तुम्हाला लवकरच पंधराशे रुपये येण्याची शक्यता आहे या आठवड्यात. बघा, आजची तुमची अकरा तारीख आहे, तर पुढच्या पुढच्या आठवड्यात तुम्हाला पुढच्या आणि म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला शंभर टक्के हे पैसे येणार आहेत बघा, तिसऱ्या आठवड्यात. आणि मार्च महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये येण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. <clears throat> तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. बघा, ठीक आहे, तर लाईक शेअर करा. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स वगैरे मला काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा की लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार आहेत, कसे मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर ताईंनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.